आता लँडस्लिप झाल्यानंतर आता ही लोक मेली, नंतर काय करणार आहे त्याच्यामध्ये? लोक आम्हाला मरू नये म्हणून लोक तुमच्या दारात आहेत. मेल्यानंतर काय कोणी तुम्ही कोणाशी बोलणार, आम्ही कोणाशी बोलणार?
प्रांतसाहेब तेव्हाच व्हिजिट करणार जेव्हा चाळीस कुटुंब जाणार आहेत. ते म्हटले की चार महिन्यापूर्वी
मी जाऊ नये ह्याच्यासाठी तुम्ही आपण सगळ्यांनी बसू साहेब, त्याच्याबरोबर तोडगा काढा. कोणलं लोढा बिल्डर काय इकडे त्याने जागा घेतली, त्यांना धंद्यासाठी गेले, तो आहे सरकारमधला मंत्री. लोकांच्या भावना एवढ्या तीव्र होतील, आम्ही वेगळा पण आंदोलन करू.
तेच सांगितलं तेच सांगितलं सर, लक्षवेधी आहे, नंतर आमरण होईल.
सरकारची बाबूची भूमिका आहे, तो जो सरकारमधला मंत्री आहे, मंत्र्याला पाठीशी घालण्यासाठी जर काय शासनाचं चाललं असेल आणि त्याचं मोजमाप होताना आमची लोक बसत असतील तर कायदा हातात घ्यायला लागलं, एक वेळा दहा वेळा घेऊ. आम्हाला कुठेतरी पर्यायी व्यवस्था करा, हे होणार आहे आम्हाला, नाही तर खात्री लिहून द्या, हे होणारच नाही तर आम्ही देतो, झालं तर मग पुढं काय आम्हाला त्याच्यामध्ये. सर तुम्ही तुमच्या ना सगळी बुद्धीला बघायचं, हे जे हे केलंय ते चुकीचंच केलं. सर्वसामान्य एवढा माणूस सांगेल हे खोदणारे वरणाखाली येणार आहे, तर तुम्ही तर शिकली सवरलेली माणसं आहे सगळी. आमचं भांडण तुमच्याशी नाही, पण एखादा त्या ठिकाणी मंत्री किंवा त्याची कोणी यंत्रणा करते त्याचा त्रास काय, तो तिथला एक सरपंच आता जो सहा महिने काय त्याच्या असं काय केलंय,
काही न करता केलेलं आहे.
काय न करता त्या त्या बिल्डरनी त्या स्वतःच्या अंगावर याच्या खाली ब्लेड वडलाय मारलाय
काही न करता.
हा, ब्लेड ओढले आणि स्वतः
आणि त्याचं रक्त काढलाय आणि त्याचं रक्त करून आमच्या तो गावातच नसता आला.
काढून काढलंय.
तो सात फुटाचा केवढा तरी बैलासारखा माणूस आहे आणि आमचा सातनाथ साहेब एवढाच आहे.
हा, सात फुटाचा पण नाही, तो आहे चार फुटाचाच आपला,
हा, नाही ना, तो आणि करू शकत नाही तो.
ही गोष्ट बघा, जो लोकांसाठी धावणार आहे, वेळेला उपयोगी पडणारा माणूस
सात फूट चार फुटाचा माणूस सात फुटाच्या माणसाला येऊन त्याचं रक्त काढ.
एखादा माणूस उपाशी असला ना तर त्याचा ताट त्याला घालायला लागतं
आहे, त्या माणसाला आतमध्ये गेले. आज
गावचा
माणूस.
आमचा आवाज आहे तो.
सरपंच खून केलेल्या माणसाला जामीन भेटतो,
मग
आणि आ-
खून केलेली लोक जामीन
आमच्या तर माणसाने काही यांनी न करता यांनी
अहो, दोन वर्ष झाली तरी त्याला तारीख
आता एवढा त्रास
काहीच
देत नाही,
आहे
केलं नाहीये.
म्हणजे तो बाहेर पडायला त्याला वाटच देत नाही.
आज त्यांच्या दोन मुली आहेत, बायको आहे, त्यांनी कोणाकडे बघायचं?
आज हे बायकोची परिस्थिती बघा, हे बघा तिच्या
तिचे सगळे
हो, ह्या लोढा कंपनी विरुद्ध लढणारा एकमेव पंचकृषीचा माणूस आहे, ते
तोंडाकडे. आणि त्यालाच मुद्दा वाटतो
आमचा
बरोबर ओढलं त्यांनी.
त्याला
आवाज आहे गावचा.
गावच्या सरपंचाला मारून हे ते आत टाकून तुम्ही काय प्रकल्प उभा करणार आहे का?
हा, असंच केलेलं आहे
आणि दुसरी गोष्ट अशी आहे.
हा
त्यांनी. म्हणजे गाव काय पुढे येऊ शकत नाही, त्यांनी माहिती नाही ना आधी गाव
त्याला माहिती आवाज
हा
काय आहे.
उठवणारा माणूस एकमेव सरपंच होता.
वाईट. पंधरा ऑगस्टचा झेंडावंदन, एक लोढा बिल्डर मंत्री तो सत्ता भोगतोय आणि एका गावचा सरपंच हा झेंडावंदन करू शकत नाही.
अहो, आपला आज झेंड्यासाठी काय आज इतिहास नाही असतो तर काय
हे सगळ्यात शोकांतिक आहे साहेब. आणि दापोली तर हे व्हायला लागले.
त्यांचे अकाउंट सील केलेलं आहे.
केलं असतं त्यांनी.
ती बाईने काय करायचं, काय जेवायचं काय तिने?
हा, आज ती सरपंचाची बायको आज रडते, ह्याचे टिपा तरी त्या देऊन तुमच्या सरकारला कळवा तिकडं.
आणि पालकमंत्री पालकमंत्री
हा,
ज्या- ज्याच्या मुली आहेत एवढ्या त्या छोट्या, त्या पालकमंत्र्यांनी त्याचा तरी का नाही विचार केला? त्याला फसवताना अक्षरशः त्याला फसवलं,
आज तिने उपाशी मारायचं का? शाळेत जाणाऱ्या मुली
हे
सकाळी फोन करून
आहेत त्यांच्या.
हे तरी शासनाला कळवा.
बोलवलं,
हे कळवा.
पंधरा ऑगस्टला दापोलीमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सरपंच जेलमध्ये टाकलंय काय तर खोटा गुन्हा दाखल करून.
खोटाच केला.
तो फिरतोय, तो फिरतोय राजरोसपणे.
खरं असेल तर आम्ही ठीक आहे, हे खोटा गुन्हा दाखल करून सरपंच दाखल होते, चांगलं आहे का मॅडम तुमच्याकडे?
ही बघा सरपंचाची मिसेस आहे या. गाव प्रांत साहेब, हे तुम्ही आपण ही कुटुंब आहे ही पण आपली समजायची. तुम्ही नोकरी करायला कुठल्या जिल्ह्यात इकडे आलात, आपल्या कुटुंबात झालं असतं तर असं रे? काय मन हा विषय आहे का नाही तुम्हाला कोणाला?
हा विचार केला असता तर आमच्यावर आज उपोषणाला बसण्याची पाळी नसती आली.
पंधरा ऑगस्टला पहिल्यांदा झालंय दापोलीमध्ये एका बिल्डरच्या विरुद्ध गावात येऊन काम करून त्याच्या विरुद्ध सरपंच जेलमध्ये आणि कुटुंब त्याचा इथं बसलंय पंधरा.
इकडचं कामकाज बंद झालं असतं.
अख्ख्या गावाला बसवलं गाव, आम्ही अख्खा गाव
निषेध आहे आमच्या सगळ्यांच्या वतीने या गोष्टीचा सगळं.
पोलीस पोलीस त्या दिवशी जागेवर होते त्यांच्याबरोबर आणि त्या दिवशी गुन्हा घडला दाखवत
रडत असतो त्याच्यासाठी.
हा.
सकाळी पोलीस होते त्यांच्याबरोबर
होय ना, म्हणजे
मग
घटनाक्रम सरपंचांबरोबर.
मारेकऱ्याच्या बरोबर पोलीस, हा, असं काय झालं कायदा आहे?
हा,
आणि आधीच तरी सगळी
तेव्हा आम्ही सांगतो जाऊ.
मारेकरी वेना मारतायत.
जाऊन त्याला बोलावलं वरती.
आज आम्ही रडतोय आमच्या सरपंचासाठी.
म्हणजे आता प्रांत साहेबांनी सांगितलं की ते ते जो
हे अश्रू आमचे वेगळे नाही आहेत आणि
हा,
मॅटर आहे, तो जो गुन्हा काय घडलाय त्याच्याबद्दल माझ्याकडे अधिकार नाहीये.
खोटे नाही आहेत.
पण ज्यांच्याकडे अधिकार आहे तेच त्याच्यात इन्व्हॉल्व असताना आम्ही आता मागणार कोणाकडे
सगळेजण आपला अंग काढून घेतात
कोण म्हणतो अधिकार नाही?
प्रांत साहेबांकडे तो अधिकार नाहीये त्याबद्दल बोलण्यासाठी.
प्राण साहेब, आता आता एवढं तरी आज आहे, हे सगळं आपण आलेवाले बसलेत, एवढं तरी आहे तुमच्याकडे.
तो त्यांचा जामिनाच्या बद्दल बोलत होते, तो जामिनाचा विषय
तो जामिनाचा कोर्ट मॅटर आहे, ते काही कोर्टात सोडलं त्यांनी पटकन सोडलं असतं.
नाही, पण ज्यांच्याकडे ज्यांच्या हातात ते आहे ते पण लक्ष देत नाहीयेत.
तेवढ्या भावना त्यांच्याकडे की सरपंच आहे. सरपंचांचा विषय ह्यांच्याकडे नाही, पण सरपंचाचा भोगतोय कशामुळं की त्या लोढामुळं.
लोडामुळे.
लोढा एक राज्य सरकारमधला मंत्री आहे, मुंबईच्या मोठ्या एका शहराचा तो पालकमंत्री आहे. आणि आज संपूर्ण जनता त्याच्यामध्ये पंधरा ऑगस्टला पहिल्यांदा देश स्वतंत्र झाल्यानंतर पाडल्या ग्रामपंचायतीचा सरपंच पहिल्यांदा पंधरा ऑगस्टचा झेंडा फडकवू शकला नाही. आणि त्या ठिकाणी प्रांत आणि तहसीलदार तुम्ही आहात, आणि मग तुम्ही सगळं असताना यांच्या भावना आहेत की तुम्हाला त्याला जेलमध्ये सोडवता येत नाही, त्यासाठी आम्ही या लोकांनी वकील दिलेले आहेत. पण वकील दिले असतील तर सोडवतील, तिथं काय तुम्हाला आम्ही म्हणणार नाही की तुम्ही या.
लाजीरवाणी गोष्ट आहे ना,
पण ही सगळे केले झाले कशामुळे, याचा मूळ कोण आहे? त्यांनी जमीन खोदली ती खोदली, स्वतःचे हातपाय हात त्याच्या चिरा ब्लेड चाकू मारून सरपंचाला आत टाकले. आमचा सरपंच कशाच्या मध्ये चोरीमध्ये कुठेतरी प्रकरणामध्ये अडकला असता तर आमची चूक आहे. फाडल्या कोणाच्या इथं आणि एवढ्याशा एका ह्याच्यावरती दापोलीमध्ये आजपर्यंत कोणाचे हात पाय मोडले, एवढे मोठे काय झाले, मोठमोठे खून झाले, ते तीन महिने सुटलेत. दिवसाभरातले झाले खुनाचे साहेब आरोप आहेत इथं, मी तुम्हाला आरोपी आणून दाखवतो, ते तीन महिन्यांना आलेले आहेत. आणि ह्याने स्वतःच्या ह्याच्यावरती ह्याने ते सरपंचानं साधा ब्लेड पण घेऊन गेला नाही त्या सरपंचाच्या ह्याच्यात.
काहीच नाही केलं त्यांनी. तो डंपर पलटी झाला सांगितला ना त्यांनी, तसाच तो उठून गेला.
आणि मग यांच्या भावना आहेत ना साहेब, हे जे उपोषण आहे तर त्याच्यामध्ये तो सरपंचच आहे, पण ते जो लोढा आहे त्याच्याबाबत तुम्ही हे करू शकता ना.
आणि तो जाईल ठेवताना म्हणून बाजूच्या मुलाला फोन उचलले गेलं, त्याला बरोबर असं करून त्याला फसवलं.
अहो, आम्हाला ती कंपनी बंद झालेलीच पाहिजे. आमचा लढा त्यासाठीच आहे.
तुम्हाला भीती काय त्याच्यामध्ये? हे मंत्री आहेत आणि मंत्र्याला भीती आहे प्रशासनाची. हे पोलिसांनी जी कारवाई केली ना त्याला कारण एक ती वरणा दबाव.
बरोबर.
तू फाड, तू मी आज सांगतो त्या पोलिसांना सांगितलंय, तू माझ्यात मार्गदर्शन पण पोलिसांचंच आहे, तू फाडल्यासारखं कर, मी गुन्हा दाखल केल्यासारखा करतो,
बरोबर आहे, दबावच आहे म्हणूनच हे सगळं चाललंय.
दाखल केला
मी गुन्हा असा लावतो त्याचे मला काहीतरी दे, सामान्य सुटून देत नाही.
आम्ही निवेदन दिलं उल्लेखच आहे.
माझं हे स्पष्ट म्हणणं आहे त्या प्रकरणामध्ये. मी प्रकरण पाहिलंय, मी त्या रवी सातनाकच्या तिथे जाऊन पण आलो मंडळी पण आहे ना, असंच आहे ना? आणि त्याच्यानंतर मी वकिलाकडे पण गेलो होतो तुमच्यासोबत, तो सुटला पाहिजे. आता त्याच्यामध्ये त्या लोटतो आम्ही सोडवायचा प्रयत्न गाववाले करले, आपण तो आपला सातनाक सुटेल, पण ते त्या लोडान जे काय केलं चुकीचं त्याच्यावरती कारवाई करा ना. आम्ही कुठं म्हणतो आमचा सातनाक तुमच्याकडे सोडा आणि आज जाऊन करा, तेवढं तर मॅडम माणूस की दाखवली पाहिजे. जे आमचा एखादं घर जोडतं बांधतं त्याला तुम्ही लाख रुपये दंड लावता, तर त्याला किती लावायचे हिशेबात त्याचं लावा. तेवढ्या बाबत तुमचा विषय प्रांत साहेब, आमचं तुम्ही कोर्टात त्या लोडाला सोडवा, काय करणार आहेत त्याच्यामध्ये का आम्हाला तुमचं काय नको का पाहिजे, काय नको आपल्याला
बंद करा.
पाहिजे हा प्रोजेक्ट आम्हाला पाहिजेच नाही.
आता गाववाल्याने सरपंच आत गेल्यानंतर त्या प्रोजेक्टला काय करायचं?
चांगला त्याच्या समोर माणूस असं म्हणजे आमच्यासारख्या बायका तरी पुढे पुढे बोलू शकत नाही, म्हणजे मेन चांगल्याच बोलतो तो, करतो तो चांगल्याच करतो.
आणि धडपडणार आहे आमच्या गावासाठी, आज आमचा आवाज आहे.
त्या माणसाला
त्या लोढा बिल्डरचं त्यानं असेच प्लॉट केले त्या भिवबंद तिकडं काय कुठं ते कोळसऱ्याला साहेब मी गेलो होतो, त्याची सगळी टीम होती, सगळं ते निळे शर्ट पॅन्टी घालून त्याने आपल्या जमीनवाल्यांचे जाफड जागाच ठेवल्या. त्यानं जिल्हा परिषद रस्ता हा रस्ता आतमध्ये त्याच्यामध्ये रस्त्यात कंपाऊंड काय नाही, त्याचे लाईटचे खांब काढले रस्ते आजपर्यंत रस्ते जिल्हा परिषद बदलायचे असते तर ठराव लागतो जिल्हा परिषदचा, तो शासनाकडे जातो.
आमचं पण तेच केलंय.
त्यांचं काय झालं हो प्रांत साहेब?
जमिनी घेतल्या.
त्यांनी कायच काय केलं नाही.
हे बघा, ग्रामपंचायत
आणि मग मी तिथं गेलो, दम दिला तिथं, त्यानंतर तो रस्ता झाला.
तेवीस नंबरची ग्रामपंचायतीची जागा आहे आणि त्याच्यात त्यांनी गेट घातलाय. जशी काय यांच्या
आता ह्याला ह्याला कोणाची परमिशन लागते?
जशी काय त्यांच्या वडिलोपार्जित जमीन असेल अशी गेट
हे तुम्ही कायद्याने तर बघा.
हे अतिक्रमण असं झालंय, त्याला काय करणार?
हो, काय नको, काय नको.
सांगितलं ना मॅडम, याचं गेट काढायला तुम्ही सांगितलं, पण हे अशी मनमानी आज एका ठिकाणी झाले, उद्या
कसं हा हे सगळं कागद आम्हाला दाखवायला कुणाची आणि आम्ही दाखवायचं, आम्ही पुरावा दाखवायचा.
एवढा दिवस त्रास दिला त्याचं काही नाही. फक्त आता त्यांना सांगितलं तिथून काढा.
त्याच्या आधी मला माहित होतं, मला कधी कळलं.
तुमच्याकडे निवेदन दिले मॅडम, पंधरा दिवस अगोदर निवेदन दिलं.
मॅडम, एवढे चोर फिरले. आता हे आम्ही कागदावर दाखवतो, आम्ही खरे बाप आहोत आणि हे सगळे चोरले.
तेव्हा तुम्ही अशी कारण देऊ शकत नाही की आम्ही आम्हाला आता कळलं म्हणून.
हे हे आता हे
त्याच्यावर कारवाई पण व्हायला
म्हणजे हे काय, मी पण दुसऱ्याच्या गल्लीत जाईन, मी गेट घालीन आणि मग मॅडम बोलतील जीवन साहेबा तू काढा आता गेट, मी काढेन. म्हणजे जोपर्यंत जेवढा त्रास झाला त्याचा काय
ग्रामपंचायतीची जबाबदारी रस्ता व्यवस्थित ठेवण्याची, तहसीलदारांची जबाबदारी.
सरपंच राहिला नाही तिथे व्यवस्थित.
नाही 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 एक मिनिट.
तुम्ही जे म्हणता ना मगाशी.
बरोबर नाही, ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. ग्रामपंचायतीने काय करायला पाहिजे? फक्त असे लेखी निवेदन द्यायचं.
रस्ता काढतो का नाही ते पत्र द्यायचं आणि तिथं पोलीस
अधिकार आहेत सर्व.
अधिकार आहेत, अधिकार आहेत.
ग्रामपंचायतीला कळवलंच नाही तर काय?
आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करू.
ग्रामपंचायतीला कळवलेलंच नाही.
त्यांनी जे तिकडे
आता एवढा प्रांत त्रास होतोय त्याला जागा आम्ही सातबारा आमचा, मालक आमचा, कागद आमच्या हातात आणि कोणतरी बाण बाण घालतो म्हणून आम्ही फेऱ्या मारायच्या.
नाही, ते आमचं त्या ग्रामपंचायतीतर्फे पण तिथे जे त्यांनी लोढाने त्याची सिक्युरिटी उभी केलेली आहे, त्यांनी अडाव गेट केला तर त्याच्यासाठी
ग्रामपंचायतीला पूर्ण सगळे अधिकार आहेत.
कागद हातात घ्यायची आणि फेऱ्या यांच्या मारायच्या.
चालेल.
तुम्ही साहेब काय माहिती आहे, प्रांत म्हणतो हे म्हणा हे काय झाले पण बोलून घ्या, हे कशाला करतो म्हणा उद्योग.
नाही, ग्रामपंचायत साहेब अधिकार आहे, सरपंचाला जर हात टाकला तर ग्रामस्थ काय डेअरिंग करणार त्याच्या पुढे?
तुझी बॉर्डर मोजून
आम्ही आम्ही ते ग्रामपंचायतीच्या अधिकाराअंतर्गतच त्याचा मार्ग लावायला गेला असताना पोलिसांनी हस्तक्षेप घेतला.
पोलीस कॉल करतात, कशाला गेलात तुम्ही त्यांच्या साईटवर? म्हणजे आम्ही आमच्या म्हणजे ही कुठली पोलिसांची दादागिरी?
तक्रार केली होती. जागा नाही ती. मग आता पोलिसांनी दादागिरी केली, आम्ही
कुठं आहे रे पोलीस ते? काय बोला ते पोलिसांना जरा. हा?
नाही, हे असे म्हणजे आम्ही कोणाकडे जायचं?
असं
आज आमदार साहेब इथे आले, माझे आमदार साहेब आले, आम्ही अर्ज मांडला.
सरळ कॉल करतात, उद्याच्या उद्या या पोलीस स्टेशनला.
आता बोलवलं ना की मी तुझ्यासोबत येतो.
ए, जीवन.
आणि याच्या पुढे नाही, नाही, याच्या पुढे आम्ही असं कुठल्याही वैयक्तिक कारणासाठी पोलीस स्टेशनला
जीवन. ऐक. आता याच्या पुढे पोलीस स्टेशन किंवा कुठचाही आला, सगळा विषय तुम्ही घेऊन या, आम्ही तुमच्यावर तिथे येऊ. तुमच्या पुढे पोलीस स्टेशन आम्ही जाऊ.
आता एक विषय आता-
तुमच्या जागेपासून कोण तुम्हाला रोखतं ते बघूया. काय मालक आहेत ते?
प्रांत साहेब, आता आता बघ, जीवन, हे बघ, हे बाबा, आता हे सगळं आंदोलन आहे.
नाही, नाही, दुसरी गोष्ट अशी की गावात हॅलो,
आता वाजले जवळजवळ बारा वाजले. आता तुम्ही त्या एका मंत्र्याच्या ह्याच्या खाली ते सगळं पोलीस स्टेशन सगळं काय त्यांनी पण काय काय केलं दिसतंय. हे सगळ्यांतर ह्याला न्याय देत असताना ते काय थांबणार आहे का नाही? काय आता आम्ही घेऊन जायचं लोकांनी?
नाही, त्याच्या बाबतीत सरांचं असं म्हणणं होतं की आम्ही आता अहवाल एक लेटर पाठवू जी टी एसला पुण्याला. त्याच्यानंतर मी विचारलं त्याची की सर एक मिनिट एक मिनिट मला बोलू द्या, त्याची मर्यादा काल किती कालावधी असावा की त्या लेटरला आन्सर यायला, त्यांची व्हिजिट यायला. तर त्याच्या बाबतीत
अरे आमदार आमदारची मुदत संपली तरी कोर्टाचा निकाल नाही लागला.
मग त्याच्या बाबतीत त्यांच्याकडे नाही आहे.
लागला
मग त्याच्या पुढे काय करायला लागणार आम्हाला? आम्ही काय लेटर लेटरच खेळत बसायचं? हे आम्ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीची वाट बघायची. मग एक दिवस चाळीस घरं जातील, मग सरकारकडनं पाच लाख रुपये मदत जाहीर होईल, मग ते पाच लाख रुपये घ्यायला तिथं कोणी उरणार? मग आपण अधिकृतरित्या लोधाला सांगू आता समुद्रावर पण बांधकाम करून टाकू.
पहिलं म्हणजे तुमचा जो रिपोर्ट आहे, आपण ही बातमीची लगेच दखल घेतो. असं काही नाही की मी गेले नाही किंवा काय, सर्कल जाऊन
लगेच दुसऱ्या दिवशी आपण दखल घेतली.
काल पण झालं. त्याच्यानंतर आता हा सगळा रिपोर्ट प्रांतांच्या प्रांत साहेबांच्या मार्फत कलेक्टर साहेबांना उद्याच्या उद्या जाणार. आमचा ऑलरेडी तयार होता रिपोर्ट, सगळा डिटेलमध्ये चालू आहे. तुम्हाला काल पण मी यांना दाखवलं होतं, तुम्ही नव्हता तेव्हा. त्यामुळे ती चर्चेला अर्धी लोक होते, अर्धी नव्हते. त्यामुळे तो रिपोर्ट जाईल आणि जी I G S G S आयचं जे सर म्हटले ना, जी आय एसचं, ते कसं भूस्खलनाच्या बाबतीत जो आपला विषय असतो ना, तर त्यांचं एक ते बघून लगेच आपल्या तात्काळ त्याच्यावरती सूचना देतात. तर हा विषय मोठा असल्यामुळे ते एक पत्र आपण त्यांना दिलं पाहिजे असं सरांचं म्हणणं होतं. आमचा अहवाल कलेक्टर साहेबांना जरा तुमचं
आता मॅडम हे- मॅडम हे-
तो रिपोर्ट जाईलच, हा वेगळा विषय.
सगळं म्हणणं आहे, की बाबा ह्या पाडल्या लोकांचं असं म्हणणं आहे आणि त्यांच्या जीविताला धोका, हे जे तुमचं सगळं म्हणणं आहे ना, ते आम्ही सगळ्या अहवालासकट वर कळवलं. काल पण मी त्यांना सांगितलं.
आम्हाला आम्ही ते काल तेच सांगितलं की आम्हाला हे समाधानकारक नाहीये म्हणून आम्ही उपोषण करतो.
कालचीच गोष्ट सांगतो.
आम्हाला हे आताही ते समाधानकारक नाहीये म्हणून आम्हाला
कालचीच गोष्ट मॅडम कालचीच गोष्ट मॅडमच्या समोर गुप्ता होता डायरेक्टर त्यांचा, आमच्यावर आवाज चढून बोलतो आणि गाववाल्यांना नियम शिकवतो.
मॅडम, मॅडमच्या गोष्ट आहे.
मॅडमची मॅडमनी तेव्हा त्यांना आर्ग्यू नाही केलं की गाववाले गाववाल्यांसमोर आवाज नाही चढवायला पाहिजे.
बोलले नाही
एक वरिष्ठ पदाधिकारी तिथे बसलेला असताना
नाही, नाही.
तो विषय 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 दुसरीकडे डायव्हर्ट नको करा.
डायरेक्ट आवाज चढवतो.
नाही, डायव्हर्ट नाही, ते घर कसं आहे माहितीये का ऑफिसमध्ये काय गोष्टी होतात हे
आता माझ्या
जीवन, पहिली महत्व गोष्ट, तुमची अपेक्षा चूक आहे त्यांच्याकडून. त्यांनी जर आवाज चढवला तर आपला दुसरा आवाज चढला पाहिजे.
ते कोण आहेत? गुप्ता कुठून येतो? आपण यांच्यावरती अवलंबून नाही राहायचं, आपली रिॲक्शन टाकायची. आता परत कुठचा गुप्ता फुप्ता आला ना, हा यांना जोडायची जीवन, त्यांच्याकडनं अपेक्षा नाही करायची.
आता यांनी ऑप्शन नाही ठेवलं दादा आपल्याकडे.
आपल्यावर आवाज चढवला, आपण दुसरा चढवायचा. जागा आपली, मालक आपण.
पण त्या गुप्ताची एखाद्या सरकारी अधिकाऱ्यासमोर आवाज चढून बोलायची हिंमत कशी येते आणि ती पण आपल्यासारख्या दापोलीत
बरोबर आता
चला आता एकदा येऊ दे समोर.
लाज वाटायला लागायला पाहिजे आता आपल्याला.
हे आवाज काय, त्यांनी तुमचा सरपंच आत टाकला, तुमचं पाणी जोखलेलं आहे.
तेच झालं. त्यांना वाटलं गाव शांत बसतं.
तो आत टाकले काय, आत टाकायचं का तुमचं पाणी जोखलं त्यांनी त्यांचं फाडून सरपंचाला हे करून पोलीस मॅनेज करून केलं.
आचारसंहिता लागली, काहीच नाही केलं.
हे बघा, हे आता आपल्याला यांचा अहवाल येणार आहे. हा अहवाल किती दिवसांनी येईल, त्याची काय मुदत आहे साहेब?
त्याला आपण मुदत नाही, आपला महसूल विभाग नाही आहे ना, तो तो वेगळा विभाग आहे.
तो आता भू ते भूगर्भ तज्ञ येतील आणि सांगतील की हे बाबा ह्याच्यात काय होणार नाही का होणार आहे. आता आपल्या त्या तज्ञापेक्षा आपल्याला डोळे आणि आपल्याला तर आपला एवढ्या वर्ष अनुभव आहे ना, काय होईल का नाही.
तज्ञ त्यांना पूरकच बनवणार आहोत.
नाही नाही आता हे सगळं तर आपण भोगतोय. अहवाल सुद्धा कधी कधी मॅनेज होऊ शकतो. आता आमच्याकडे सगळ्याचा लोकांचा विरोध आहे की हे गावातलं आम्हाला हे धर्मसंकट असता कामा नये, आहे ना. आता त्याच्याबाबत तो निर्णय काय उद्या तो देईल हे योग्य आहे. प्रदूषण कंपन्यांचे त्यांचे जे निर्णय आहेत किंवा तिथं प्रदूषणानं काय होतं, लोक मरतच नाहीत. आता त्यात असं लोट्याला एन्व्हायरमेंटचे दाखले आहेत, कंपन्याने पैसे देऊन घेऊन आलेत. आता एक्क्याऐंशी लोकांचे कॅन्सर झालंय. आता एक्क्याऐंशी लोक कॅन्सरची मरणार आहेत. एक्क्याऐंशी लोकांना कॅन्सर आहे लोटा एमआयडीसीमध्ये. आणि दाखला कुठे दिलाय हे पर्यावरण मंत्री आणि सरकारने ह्यांनी. आता मग ज्याच्या दाखला दिलाय तो कंपनी पैसे खाते आणि मरणारे एक्क्याऐंशी लोक मरणार आहे, तशी जी लोक होणार आहेत. उद्या तुम्ही ते एखादा भूजल त्याचा भूगर्भ शास्त्रज्ञाचा दाखला येईल, पण तो दाखला कधी येईल ते तुम्ही आज सांगत नाही आम्हाला. तर आम्ही दोन दिवस थांबू, चार दिवस थांबू, का लिमिट आहे का नाही? सातव्या दिवशी, आठव्या दिवशी, पंधराव्या दिवशी तुम्हाला इथं काय सांगता येणार नाही. तर ह्या लोकांनी काय करावं? आम्ही पाठवलेलं आहे, पाहावं लागेल, करावं लागेल, बघावं लागेल, काय करायचं नाही, व्हायचंच नाही. हा हा बॉडी त्यांचं नाव लिहायचं भूगर्भ. साहेब, असं अडचणीचा विषय आहे. तुम्ही त्याच्यामधून जर चुकीचं काम केलं ना तो.